विद्यार्थ्यांनो, सप्रेम नमस्कार. DnyanVandana Educator YouTube चॅनलमध्ये सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे स्वागत करतो. आज आहे तेरा जुलै आणि आजच्या दिवसापर्यंतच्या महत्त्वपूर्ण चालू घडामोडी प्रश्न आपल्याला बघायचे आहेत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि दररोज सकाळी सहा वाजता येणारा व्हिडिओ विद्यार्थी मित्रांनो आपण बघायचा आहेत. आजच्या व्हिडिओतील सर्वात पहिला प्रश्न आहे, भारत आपल्या राष्ट्रीय अधिकार क्षेत्राबाहेरील सागरी संवर्धन प्रयत्नांना वाढवण्यासाठी कोणत्या आंतरराष्ट्रीय करारावर स्वाक्षरी करेल आणि त्याला मान्यता देईल? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक दोन, राष्ट्रीय अधिकार क्षेत्रापलीकडील जैवविविधता करार यावर विद्यार्थी मित्रांनो भारत आपला साईन करणार आहेत. जैवविविधता याला इंग्रजीमध्ये आपण बायोडायव्हर्सिटी असे देखील म्हणू शकतो. आणि जैवविविधता म्हणजे काय की लक्षात घ्या, पर्यावरणामध्ये ही वेगवेगळे स्पेसीज असतात, त्यांचं संरक्षण करणं आपल्याला गरजेचं असतं. त्याचकरिता वेगवेगळे करार केले जातात. त्याच अनुषंगाने भारताने देखील आंतरराष्ट्रीय करारावर स्वाक्षरी केली आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, दोन हजार चोवीसमध्ये कोणता देश पिच ब्लॅक ट्वेंटी फोर युद्ध सरावाचे आयोजन करत आहे, जेथे भारतीय वायुसेना सु three thirty M K I लढाऊ विमानांसह सहभागी होणार आहे? तर याचं जे योग्य उत्तर आहे ते आहे ऑप्शन क्रमांक चार, ऑस्ट्रेलिया. तर लक्षात घ्या, बारा जुलै ते दोन ऑगस्ट दरम्यान होणाऱ्या पिच ब्लॅक दोन हजार चोवीस या युद्ध सरावासाठी भारतीय हवाई दलाचे पथक Royal Australian Air Force Base Darwin येथे दाखल झाले आहे. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे, इरिन्स इरिनजलकुडा येथील क्राइस्ट महाविद्यालयाच्या संशोधकांनी शोधलेल्या हॅब्रोसेस्टम स्वामीनाथन आणि हॅब्रोसेस्टम बेंजामिन या उड्या मारणाऱ्या कोळ्यांच्या दोन नव्या प्रजाती कोठे आढळल्या आहेत? तर विद्यार्थ्यांनो, ह्या ज्या आढळल्या आहेत त्या आहेत पश्चिम घाटामध्ये. याविषयी अधिकची माहिती बघूयात. तर लक्षात घ्या, हॅब्रोसेस्टम स्वामीनाथन हे कुंठी नदीच्या काठाजवळ सापडले असून त्यास सायलेंट व्हॅलीमधील विज्ञान व संवर्धनाच्या प्रयत्नांसाठी प्रसिद्ध शास्त्रज्ञ एम एस स्वामीनाथन यांचे नाव देण्यात आले आहे. तसेच थुशारागिरी धबधब्याजवळ हॅब्रोसेस्टम बेंजामिनचा शोध लागला असून त्या श्रीलंकेतील कोळी उडी मारण्याचे तज्ज्ञ सुरेश पी बेंजामिन यांचे नाव देण्यात आले. त्यानंतर नेक्स्ट, कोणाची बातमी प्रसारक आणि डिजिटल संघटनेच्या अध्यक्षपदी एकमताने निवड करण्यात आली? तर राईट आन्सर आहे ऑप्शन क्रमांक एक, रजत शर्माजी. यांचा तुम्ही शो नक्कीच बघितला असेल, आपकी अदालत. ज्येष्ठ टी व्ही पत्रकार आणि इंडिया टी व्हीचे अध्यक्ष रजत शर्मा यांची बातमी प्रसारक व डिजिटल संघटनेच्या अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक पाच, बिहारचे मुख्यमंत्री नितीश कुमार यांनी केंद्र सरकारकडे किती वित्तीय पॅकेजची मागणी केली?
तर ही केली आहेत ऑप्शन क्रमांक दोन, तीस हजार कोटी रुपयांची. त्यानंतर पुढील क्वेश्चन, कोणता देश नुकताच भारत, श्रीलंका, मॉरिशस आणि मालदीवसह कोलंबो सुरक्षा परिषदेत पाचवा सदस्य म्हणून सामील झाला आहे? तर याचं योग्य उत्तर आहे ऑप्शन क्रमांक दोन, बांगलादेश हा नव्याने पाचवा सदस्य म्हणून सामील झाला. लक्षात घ्या, दोन हजार वीसमध्ये स्थापन झालेल्या सी एस सीमध्ये मूलतः भारत, श्रीलंका आणि मालदीव यांचा समावेश होता. दोन हजार बावीसमध्ये मॉरिशस सामील झाल्यामुळे त्याचा विस्तार झाला आहे. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक सात, कोणत्या भारतीय संस्थेमध्ये नवीन बॅच विद्यार्थ्यांसाठी हिंदी आणि इंग्रजी या दोन्ही भाषांमध्ये बी टेक प्रोग्राम दिले जातील? तर याचं योग्य उत्तर आहे I I T जोधपूरमध्ये हा विद्यार्थी मित्रांनो उपक्रम सुरू करण्यात आला आहे. I I टीचा फुल फॉर्म लक्षात ठेवा, इंडियन इन्स्टिट्यूट ऑफ टेक्नॉलॉजी. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक आठ, पश्चिम बंगालच्या सरकारी विद्यापीठांमध्ये कुलगुरूंच्या नियुक्तीसाठी शोध आणि निवड समितीचे अध्यक्ष म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर राईट आन्सर आहे उदय उमेश ललित यांची नियुक्ती करण्यात आली आहे. लक्षात घ्या, पश्चिम बंगाल सरकारच्या विशेष रजा याचिकेनंतर नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी सर्वोच्च न्यायालयाच्या खंडपीठाने हा निर्णय दिला. त्यानंतर पुढील क्वेश्चन आहे क्वेश्चन क्रमांक नऊ, सेंट पीटर्सबर्ग येथील दहाव्या ब्रिक्स संसदीय मंचासाठी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व कोण करत आहे? तर ते करत आहे ऑप्शन क्रमांक चार, ओम बिर्ला. लक्षात घ्या, ओम बिर्ला लोकसभेचे अध्यक्ष सेंट पीटर्सबर्ग रशिया येथे दहाव्या ब्रिक्स संसदीय मंचासाठी भारतीय शिष्टमंडळाचे नेतृत्व करत आहेत. त्यानंतर क्वेश्चन क्रमांक दहा, U S India Strategic and Partnership फोरमच्या संचालक मंडळात टाटा सन्सचे कोण सामील झाले आहेत? तर ते सामील झाले आहेत ऑप्शन क्रमांक दोन, सूर्यकांत. लक्षात घ्या, टाटा सन्सचे प्रमुख नेते Suryakant U S India Strategic and Partnership फोरमच्या संचालक मंडळात सामील झाले आहेत. तर विद्यार्थ्यांनो, या पद्धतीने आपण एकूण दहा प्रश्न बघितले आहेत. I hope तुम्हाला नक्कीच व्हिडिओ आवडला असेल. एक लाईक करून द्या. एक लाईक केल्याने आम्हालाही मोटिवेशन भेटतं की असंच नवनवीन कंटेंट आपणापर्यंत पोहोचवलं पाहिजे. तसेच आपल्याला जानेवारी ते डिसेंबर दोन हजार तेवीस पर्यंतचे तीन हजार प्रश्न पाहिजे असेल तर आपण नाईंटी नाईन रुपीजमध्ये घेऊ शकता. त्याच पद्धतीने जानेवारी ते जून दोन हजार चोवीस दोन हजार प्रश्न आहेत, याची देखील प्राईस आहे फक्त फोर्टी नाईन. परचेस करण्याकरिता आपण त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ चौतीस यावर पेमेंट करा आणि याच क्रमांकावर व्हॉट्सअप देखील आपण करून द्या. लगेच तुम्हाला पी डी एफ फाईल provide केल्या जातील. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर परत एकदा सांगतो, लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. Thank you.